अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या श्री खंडेराव महाराजांची यात्रा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दरवर्षी पौष शुद्ध षष्ठी अर्थात बांगर षष्टीला यात्रा संपन्न होत असते. सायंकाळच्या सुमारास श्री खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नीलपर्वताच्या पायथ्याशी असलेल्या श्री खंडेराव महाराजांच्या मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई व सजावट करण्यात आली होती. यात्रेनिमित्त सकाळी कडलक परिवाराच्या वतीने विष्णू तथा ललित कडलक व संगीता कडलक यांनी सपत्नीक श्री खंडेराव महाराजांची षोडोपचारे पूजा अर्चन करून महानैवेद्य व आरती केली. तसेच ध्वजपूजन करून कळसावर ध्वजारोहण करण्यात आले. चौका चौकात मानाची काठी नाचवण्यात आली. यावेळी काशीनाथ शेठ अडसरे, सुनील अडसरे, किरण अडसरे, वसंत अडसरे, प्रवीण अडसरे, योगेश अडसरे, बाळासाहेब अडसरे, गोटू अडसरे, भूषण अडसरे, वैभव अडसरे आदी अडसरे परिवारातील सदस्यांनी मानाची काठी मिरवली. मंदिर परिसरात विविध मनोरंजनाची साधने तसेच रेवडी व गोडी शेव यांची दुकाने लागली होती. सायंकाळी हजारो भाविकांनी श्री खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री खंडेराव महाराज उत्सव समिती अध्यक्ष विष्णू कडलक, प्रतीक कडलक, सागर कडलक, राजेंद्र कडलक, हेमंत तथा इंदा कडलक, शिवाजी कडलक, राजू कडलक, संजय कडलक, दत्तात्रय कडलक, दिलीप कडलक, संदीप कडलक, अभिषेक कडलक आदींसह मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.